सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी मानसी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये. शेतात एक महिला जनावरांसाठी घास कापत होती, तर जवळच अवघ्या दीड वर्षाची चिमुकली मुलगी खेळत होती. मात्र अचानक गवतातून निघालेल्या बिबट्याने या चिमुकलीवर हल्ला केला. या हल्ल्यात चिमुकलीच्या मानेवर बिबट्याचे दात लागल्याने ती जागीच ठार झाली. ही घटना संगमनेर तालुक्यातील हिवरगाव पावसा येथे घडली. ओवी सचिन गडाख असे या हल्ल्यात मृत झालेल्या मुलीचे नाव आहे. ही घटना बुधवारी सायंकाळी साडेपाच वाजताच्या दरम्यान घडली. वन अधिकाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे निष्पाप चिमुरडीचा बळी गेला. त्यामुळे आम्ही सर्व ग्रामस्थ दोन दिवसात रास्ता रोको आंदोलन करू, वन अधिकाऱ्यांवर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल व्हावी अशी मागणी करणार असल्याचे यावेळी ग्रामस्थांनी सांगितले. लोकसभा निवडणूक काळात दिलेली आश्वासने पूर्ण करणार असून साकळाई पाणी योजनेचा प्रश्न प्राधान्याने मार्गी लावणार असल्याचे प्रतिपादन खासदार निलेश लंके यांनी केले. दरम्यान मांडवगण ग्रामस्थांच्या वतीने गावामध्ये नॅशनल बँकची व ग्रामीण रुग्णालयाची मागणी केली आहे, तीही तातडीने सोडवणार असल्याचे त्यांनी सांगितले. पारनेर तालुक्यातील बहुतांश भागामध्ये मान्सूनपूर्व पावसाने हजेरी लावली. सध्या खरीप हंगामातील बाजरी, मूग, वाटाणा, कांदा आदी पिके बहरू लागली आहे. पिकांना खतांची गरज आहे, मात्र शेतकरी कृषी सेवा केंद्रात गेल्यानंतर त्यांना युरियासह इतर रासायनिक खते मिळत नाही. काही जण खताबरोबर औषधे, टॉनिक घेण्याची सक्ती करतात, त्यामुळे शेतकऱ्यांना अधिकचे पैसे मोजावे लागतात. खतासाठी शेतकऱ्यांकडून प्रतिगोणी वीस ते तीस रुपये जादा रक्कम घेतली जात आहे. कोपरगाव तालुक्यातील मंजूर येथील मंजूर चास, हंडेवाडी, धामोरी, मोरवीस, मायगाव देवी, कारवाडी, वेळापूर, बख्तरपूर आदी गावांच्या शेतीसाठी वरदान ठरलेला कोल्हापूर टाईप बंधारा तीन वेळेस वाहून गेल्यामुळे शेती व शेतकऱ्यांचे अस्तित्व धोक्यात आले होते. याची जाणीव असलेल्या आमदार आशुतोष काळे यांनी दोन हजार एकोणावीसच्या विधानसभा निवडणूकपूर्वी या बंधाऱ्याचे शाश्वत आणि टिकाऊ काम करण्यासाठी निधी देणार असल्याचा शब्द मंजूर बंधाऱ्याच्या लाभधारक क्षेत्राच्या गावातील नागरिकांना दिला होता. दिलेला शब्द पूर्ण करण्यासाठी निवडून आल्यापासून त्यांचे प्रयत्न सुरू होते. त्या प्रयत्नांची अखेर महायुती शासनाने दखल घेत या मंजूर बंधाऱ्याच्या दुरुस्तीसाठी तब्बल एक्केचाळीस कोटी एकावन्न लक्ष निधीस प्रशासकीय मान्यता दिली असल्याचे आमदार आशुतोष काळे यांनी सांगितले आहे. नेवासा पोलीस ठाण्याच्या कक्षेत असलेल्या कुकाणा पोलीस दूरक्षेत्राला पहिल्यांदाच दोन अधिकारी व सात कर्मचारी मिळाले आहे. यामुळे पोलीस दूरक्षेत्राला सोन्याचे दिवस आले आहे. तसेच गुन्हेगारांवर वचक ठेवण्यासही मदत होईल. नेवासा तालुक्यात नेवासा, सोनाई, शिंगणापूर असे एकूण तीन पोलीस ठाणे आहेत. यातील नेवासा ठाणे अंतर्गत असलेल्या कुकाणा दूरक्षेत्रात सर्वाधिक एकतीस गावांचा समावेश आहे. त्यामुळे आता वाढलेल्या कर्मचाऱ्यांच्या संख्येमुळे गुन्हेगारी रोखण्यास मदत होणार आहे.
सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. पावसाळ्यात खरीप हंगामात तालुक्यात रासायनिक खतांचे कृत्रिम टंचाई निर्माण झाली आहे अशी ओरड करीत सर्वसामान्य शेतकऱ्यांना युरिया खताची एक गोणी सुद्धा मिळत नाही. अनेक शेतकरी खतापासून वंचित राहिले आहे, त्यांना खते उपलब्ध करून द्यावे अशी मागणी शेतकऱ्यांच्या वतीने अकोली ग्राहक पंचायत पदाधिकाऱ्यांनी महसूल तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांची भेट घेऊन निवेदन देत केली. जामखेड तालुक्यातील खर्डा व मोहरी भागात झालेल्या ढगफुटीमुळे पिकांचे आणि घरांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. नुकसानाचे सरसकट पंचनामे करा अशी मागणी आमदार रोहित पवार यांनी महसूल मंत्री तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि मदत व पुनर्वसन मंत्री अनिल पाटील यांच्याकडे केली. खर्डा व मोहरी भागात ढगफुटी सदृश पाऊस झाल्याने या भागातील शेतीचे, पिकांचे व जमिनीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना भरपाई मिळावी यासाठी पंचनामे करणे गरजेचे आहे. त्यासाठी आमदार रोहित पवार यांनी पालकमंत्री व महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील व मदत व पुनर्वसन मंत्री अनिल पाटील यांना निवेदने दिली आहे. नमाज पठण करून गॅरेजवर चाललेल्या एका फिटरला सहा जणांनी मारहाण करत त्याच्या डोक्यात रॉड घालण्याचा प्रकार शहरात बेलापूर रोडवरील रामगड जवळ घडला. या प्रकरणी श्रीरामपूर शहर पोलिसात नऊ जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या मारहाणीत शकील शेख याच्या डोक्याला मोठा मार लागला असून त्यांना शहरातील साखर कामगार रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. या मारहाणी प्रकरणी शकील शेख यांनी दिलेल्या फिर्यादीवरून बाबूलाल हसन शेख, फैजान बाबूलाल शेख, निजान बाबूलाल शेख यांच्यासह अज्ञात सहा जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. संगमनेर तालुक्यातील आंबी खालसा येथील एका तरुणीचे घारगाव बसस्थानक परिसरातून अपहरण करण्यात आले. या तरुणीचे अपहरण करणाऱ्या आरोपींना दोन दिवसात अटक करून त्याच्याविरुद्ध कठोर कारवाई करावी, अन्यथा पठार भागातील सकल हिंदू समाजाच्या वतीने जनआक्रोश मोर्चा काढण्यात येईल असा इशारा सकल हिंदू समाजाने पोलिसांना दिला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की संगमनेर तालुक्यातील आंबी खालसा येथील एकोणावीस वर्षीय तरुण बेपत्ता झाली असल्याबाबत घारगाव पोलीस ठाण्यात मिसिंग दाखल करण्यात आलेली आहे. मात्र स्थानिक नागरिकांनी सदरची तरुणी बेपत्ता झाली नसून तिचे अपहरण करण्यात आलेले असल्याचा आरोप केला आहे. नगर जिल्ह्यात आषाढ सरींनी सर्वदूर हजेरी लावली आहे. सोमवारी मंगळवारी जिल्ह्यात अनेक ठिकाणी कमी अधिक प्रमाणात पाऊस झाला आहे. या पावसामुळे जिल्ह्याच्या पावसाच्या सरासरी कमालीत वाढ झाली असून आज मितीला अठ्ठेचाळीस टक्के पाऊस झाला आहे. त्यामुळे या पावसामुळे पेरणी झालेल्या पिकांना जीवनदान मिळाले आहे. दरम्यान हवामान खात्यानं पुन्हा पुढील पाच दिवस पावसाचा इशारा दिला आहे.
सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये इथेच थांबूया, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.